राजूरला प्रत्येकाचं नवस पूर्ण होतो. प्रत्येकाचं तर माहिती नाही, पण माझ्या आणि माझ्या फॅमिलीचा अशा खूप सारी इच्छा आहे ज्या पूर्ण झाल्या. तर नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील, aparichitmarathwada या सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वात पहिले तर सॉरी, कारण गेल्या 3 ते 4 दिवसापासून मी एकही व्हिडिओ अपलोड केला नाही. वातावरण सध्या खराब आहे, त्यामुळे बाहेर कुठे जाता येत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये क्वालिटी कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे व्हिडिओ थोडे लेट होते. आज मी आणि माझी फॅमिली जाते राजूरच्या गणपतीला. या गणपतीविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे जास्त सांगायची गरज नाही. राजूरच्या सुरुवातीला खूप मोठा भगवा ध्वज आहे. असा भगवा प्रत्येक शहरामध्ये पाहिजे, माझी तर खूप इच्छा आहे. तुमचं काय मत आहे यावर कमेंट करून नक्की सांगा. मंदिरासमोर गेल्याबरोबर आपल्या जालन्याचे दोन मोठे इंस्टाग्रामचे क्रिएटर भेटले आणि जेव्हा क्रिएटर भेटते तेव्हा गप्पा फक्त व्हिडिओबद्दल चालते. जालना जिल्ह्यामध्ये खूप सारे मंदिर आहे, पण स्वच्छता खूप कमी ठिकाणी आहे. पण राजूरमध्ये स्वच्छता खूपच जास्त आहे. मंदिर तर खूप सुंदर आहे, पण वातावरणामुळे मंदिर आणि मंदिराचा परिसर खूप जास्त सुंदर दिसत होता. लहान मुलांना जसे आपण संस्कार देतो तसे ते घडतात. आपण कचरा बाहेर फेकला तर तेही बाहेर फेकतात, त्यामुळे कचरा कुंडीचा वापर करायला शिका. गणपती बाप्पांनी जे काही दिलं ते खूप जास्त आहे आणि अजून भरपूर गोष्टी पाहिजे, त्यासाठी मेहनत तर चालूच आहे. पाहिजे तो फक्त तुमचा सपोर्ट. लवकरात लवकर आपल्या आयडीला फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघता कमेंट करून नक्की सांगा.